महाडमध्ये मवियाचे तोंडाला काळी पट्टी लावून निषेध आंदोलन बदलापूर अत्याचार प्रकरणी आज मवियाकडून महाराष्ट्र बंदची हाक घेण्यात आली होती मात्र उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर ठरवला त्यानंतर मविया आघाडीतर्फे राज्यभरात या अत्याचार घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी तोंडाला काळी पट्टी लावून निषेध करण्याची घोषणा करण्यात आली त्यानंतर आज महाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेर महाविकास आघाडीकडून निषेध आंदोलन करण्यात आले बदलापूरमध्ये दोन शालेय मुली म्हणजे चार आणि सहा वर्षाच्या मुलींवरती अत्याचार झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर जनतेच्या आवाजाला कुठेतरी वाचा फोडण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्र बंदचा हात त्या ठिकाणी दिली होती आणि संपूर्ण जनतेकडनं त्या बंदला उत्स्फूर्ता अशा स्वरूपाचा पाठिंबा सर्व संघटनांनी दिला होता दरम्यानच्या काळामध्ये माननीय उच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर महाविकास आघाडींच्या सर्व नेतृत्वांनी मग उद्धवसाहेब ठाकरे असतील पवार साहेब असतील किंवा काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील यांनी जनतेला आवाहन केलं कार्यकर्त्यांना आवाहन केलं आणि हा बंद त्या ठिकाणी मागे घेतला याच्यामध्ये संयम ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या नेतृत्वानी केलेलं आहे नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा विचार केला तर जस्टिस डिनाईड जस्टिस डिलेड म्हणजे जस्टिस डिनाईड असं म्हणलं जातं जर न्याय मिळायला उशीर होत असेल तर तो, तो न्याय नाकारल्यासारखंच आहे महाराष्ट्राच्या जनतेला आता न्याय हवा आहे जे महिलांवर वाढते अत्याचार आहेत आज गेल्या दोन वर्षामध्ये एक लाख पेक्षा अधिकच्या महिला महाराष्ट्रातनं बेपत्ता आहेत त्याचा तपास सरकार लावू शकलेला नाही बलात्काराच्या घटनांचा जर आकडा बघितला तर तो सेहेचाळीस हजारापेक्षा अधिकचा आहे इतक्या मोठ्या प्रमाणावरती महिलांवर अत्याचार होत असताना आमचं नेतृत्व असेल महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील हे शांत बसू शकत नाहीत आज या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत हे काळे पट्टे हे मुखमोर्चा मोर्चा तोंडाला बांधलेल्या काळ्या फिती हे सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी लीन होत केलेला आहे